नमस्कार. दृष्टिकोनमध्ये यावेळी चर्चा करावी असे बरेच काही विषय आहेत. विशेषतः उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यामधल्या भेटी, मग तीन महिन्यात ते सहा वेळेला कसे भेटले, जेवणावळीत काय पदार्थ होते, मग निवडणुका वगैरे वगैरे. त्याचवेळेला तिकडे इस्रायलमध्ये गाझा पट्टीतल्या संघर्षातनं हमासकडून मोकळे म्हणजे ज्यांची मुक्तता केली जाते असे ओलीस, तो एक विषय आहे. ट्रम्प तिथे अमेरिकेचे अध्यक्ष गेलेले आहेत. पण त्यापेक्षा मला असं वाटतं हे सगळे वरकरणी सर्वांना सर्व माहिती असलेले <laughs> असे विषय आहेत. पण ज्याच्यावरती चर्चा करायला हवी, ज्याच्यावरती प्रकाश झोत टाकायला हवा असा अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे दोन दिवसापूर्वी चीनवरती शंभर टक्के आयात शुल्क वाढवू अशी ट्रम्प यांनी केलेली घोषणा, त्याच्यानंतर लगेच त्यांनी घेतलेलं नमतं आणि यामधल्या कालखंडामध्ये बाजारपेठेची झालेली जी काही घालमेल आहे त्याचा विषय नक्की काय आहे तो समजून घ्यायला हवा. कारण याचं कारण असं की हे काही त्यांना वाटलं म्हणून झालं असं झालेलं नाही. ट्रम्प वरकरणी कितीही चक्रम, मतलबी किंवा बेभरवशाचे वाटोत, पण ते जे करतायत त्याच्यामागे काहीतरी एक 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 निश्चित धागा दिसतो. म्हणजे इंग्रजीचा आधार घ्यायचा तर there is a method in the madness म्हणतात. हे वेडपटपणामागे काहीतरी एक धागा दिसतो. तो धागा हा त्यांच्या कूटचलनामधल्या असलेल्या गुंतवणुकीचा आहे का, हा यातला महत्त्वाचा प्रश्न आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवा. याचं कारण असं की या सगळ्या त्यांच्या विधानांमुळे बाजार कोसळतो, मग तो नंतर सावरतो, कोसळल्यानंतर कोणीतरी खरेदी करतात समभागांची किंवा गुंतवणूक वाढवतात आणि बाजारात पुन्हा तेजी आली की ती रोख रकमेत त्याचं रूपांतर केलं जातं. काही जणांच्या अंदाजानुसार दहा बिलियन डॉलर्स म्हणजे जवळपास दहा एक हजार कोटी डॉलर्सचा फायदा या सगळ्या कालखंडामध्ये ट्रम्प यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना झालेला असावा असा अनेक जणांचा कयास आहे. त्या पद्धतीनं अनेकांनी आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये मांडणी केलेली आहे. त्यामुळे हे का केलं जात आहे, हे सरळ सरळ इन्सायडर ट्रेडिंग आहे का? अमेरिकेत जी चर्चा आहे ती या अंगाने आहे. त्याच्याबरोबरीने एक दुसरा मुद्दा आपण लक्षात घ्यायला हवा, त्याचा जास्त थेट संबंध आपल्याशी आहे, तो म्हणजे चीनने अमेरिकेवरती घातली जी ज्याला दुर्मिळ खनिजांची वापराची जी बंदी आहे ती बंदी आणि मग ट्रम्पनी त्यांना दिलेलं प प्रत्युत्तर याचा संबंध लक्षात घ्यायला हवा. ट्रम्प काय आत्ताच पहिल्यांदा सत्ताधीश झालेले नाही आहेत. तो दोन हजार सोळा सालीसुद्धा ते अमेरिकेचे अध्यक्ष निवडले गेलेले होते. त्यावेळेलासुद्धा चीनविषयीचं त्यांचं मत हे आत्ता आहे तसंच होतं. मग त्यावेळेला त्यांना चीननी आत्ता जो काही इशारा दिलेला आहे तो त्यावेळी का नाही दिला? म्हणजे चीनने आत्ता बंदी घातलेली आहे. म्हणजे चीनमधनं जी दुर्मिळ खनिजं असतात, जी संगणकीय बाबींसाठी लागतात. त्याला चिप्स म्हणतात, मायक्रो चिप्स म्हणतात. अत्यंत सूक्ष्मातल्या सूक्ष्म संगणकीय ज्या ज्याला सर्किट्स असतात ते एकत्र बसवणारे चिप असते, ते चिप बनवायला ही संयुग लागत असतात. विजेच्या वाहनांमध्ये लागत असतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम कृत्रिम प्रज्ञा हा अलीकडे अगदी कौतुकाचा अनेकांचा विषय आहे. त्याच्यासाठी जे काही तंत्रज्ञान विकसित करायचं आहे त्याच्यामध्ये या दुर्मिळ खनिजांचा वापर मोठ्या प्रमाणावरती आहे. ती अलीकडेच चीननी बंदी घातली. मग दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीसचा उत्तरार्ध किंवा पंचवीस या नऊ वर्षात चीन आणि अमेरिका व्यापार युद्ध असताना अशी बंदी घालावी असं चीनला का वाटलं नाही? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या या प्रश्नाचा मागोवा ज्याला ज्याला विचार करता येतो, ज्याला ज्याला आंतरराष्ट्रीय घडामोडींचं ज्ञान मिळवण्याची इच्छा आहे, माहिती मिळवण्याची इच्छा आहे, त्या सगळ्यांनी याचा पाठपुरावा करणं आवश्यक आहे. कारण त्याच्यातनं काही धक्कादायक सत्य समोर येतं. ते सत्य असं की ह्या अन या या दुर्मिळ खनिजांच्या बाजारपेठेमध्ये चीनची मक्तेदारी आहे हे सर्वमान्य आहे, कारण त्या देशाच्या भूभागात ती खनिजे सापडतात. टायटॅनियम आणि अन्य अशी वेगवेगळी त्याची नावं असतात ती. पण त्याच वेळेला दुसरा एक वा वायूचा एक महत्त्वाचा प्रकार असतो, हेलियम ज्याला म्हणतात. म्हणजे साधं हेलियमचं साधं उदाहरण म्हणजे जे गॅसचे फुगे आपण लहानपणी बघितलेले असतात किंवा आताही घरातले लहान ना लहानग्यांना घेतलेले असतात, त्याच्यामध्ये जो वायू असतो तो. पण त्याचे शास्त्रीय उपयोग प्रचंड आहेत. त्या हेलियमचा वापर अनेक आयुधांसाठी, अनेक शास्त्रीय वस्तूंच्या घटकांच्या निर्मितीसाठी केला जातो. त्या हेलियमच्या निर्मितीमध्ये अमेरिकेची पंच्याण्णव टक्के इतकी मक्तेदारी होती. आता ते होती म्हणजे आता नाही आहे का? आताही आहे. पण चीनच्या या हेलियमच्या वापरामध्ये दोन हजार बावीसपर्यंत परिस्थिती अशी होती की हेलियमची भीती घालून अमेरिका चीनला घाबरवत होती. म्हणजे कसं की तुम्हाला तुमच्या या संशोधनासाठी हेलियमची गरज आहे, आम्ही हेलियम देतच नाही. आता मग यातला महत्त्वाचा मुद्दा जो आपण लक्षात घ्यायला हवा तो असा आहे की गेल्या काही वर्षांमध्ये चीनने हेलियमच्या निर्मितीमध्ये इतकी प्रचंड प्रगती केली, ही ती धक्कादायक आहे. म्हणजे एकेकाळी जो चीन अमेरिकेच्या वरती हेलियमसाठी पंच्याण्णव टक्के अवलंबून होता, ते हेलियमसाठीचं चीनचं अवलंबित्व गेल्या वर्षीपर्यंत पाच टक्क्यांवरती खाली आलं. म्हणजे ज्याच्याबाबत आपण आत्मनिर्भर नाही, ती आत्मनिर्भरता चीनने सातत्यानं प्रयत्न करून इतक्या ताकदीनं मिळवली की ज्या मुद्द्यांसाठी मग अमेरिकेला ते नाडू शकत होते पण नाडू शकण्याची ताकद नव्हती, ते कारण एका अर्थाने दूर झालं.
म्हणजे हेलियमसाठी अमेरिका चीनला घाबरवत होती. चीनने त्याच्यातलं इतकं स्वावलंबित्व मिळवलं की पुढच्या कालखंडामध्ये हेलियमची भीती, हेलियम न मिळण्याची भीती <clears throat> चीनी आस्थापनांमधनं दूर झाली आणि त्याची खात्री झाल्यानंतरच चीन अमेरिकेच्या डोळ्यात डोळे घालून बोलू लागला आणि या दुर्मिळ खनिजांची जी बाजारपेठ आहे त्याच्यावरती मक्तेदारी आहे ती अमेरिकेच्या बाबतीत गाजवू लागला. अमेरिकेला ही दुर्मिळ खनिजं आम्ही देणार नाहीत अशी भूमिका घेऊ लागला. हा भाग महत्त्वाचा का आहे की केवळ हे शब्दांनी होणारं नाही आहे, त्यासाठी एक जी सातत्यानं प्रगती करावी लागते, शास्त्रीय संशोधनासाठी गुंतवणूक करावी लागते, विज्ञान तंत्रज्ञानात गुंतवणूक करावी लागते आणि आपल्या देशातली जी काही शास्त्रीय संशोधन करणाऱ्या संस्था आहेत, विद्यापीठं आहेत, तंत्रज्ञ आहेत, त्यांना जी एक उभारी द्यावी लागते, त्यांना आधार द्यावा लागतो, तो चीनने इतका शांतपणाने दिला की ह्या का काही वर्षांमध्ये ज्याच्या बाबतीत चीन पूर्णपणे परावलंबी होता त्या बाबतीमध्ये चीन पूर्णपणे स्वावलंबी झाला. जगाच्या पातळीवर असं आणखी एक उदाहरण देता येईल म्हणजे अमेरिकेचं. नाईन इलेव्हन घडलं दोन हजार एक साली. त्यावेळेला अमेरिकेच्या असं लक्षात आलं की जे त्यातले मारेकरी आहेत हे सौदी अरेबिया आणि इस्लामी देशांशी संबंधित आणि मुख्य म्हणजे ज्या प्रदेशातनं तेल, खनिज तेल येतं त्या देशांशी संबंधित आहेत. त्यावेळेला अमेरिकेने पण केलं. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प सध्या ज्या पक्षाचे आहेत त्याच पक्षाचे होते, जॉर्ज बुश, रिपब्लिकन. त्यांनी असा निर्णय घेतला की पुढच्या दोन दशकांमध्ये अमेरिका तेलाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल. म्हणजे जी अमेरिका तेल, खनिज तेलाची सगळ्यात मोठी आयातदार होती, ती अमेरिका स्वतःच्या बाबतीत तेलाच्या मुद्द्यावरती स्वयंपूर्ण होण्याचं स्वप्न बघू लागले. हे स्वप्न नुसतं कागदावरती राहिलं नाही. बुश यांनी त्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि त्याच्यानंतर त्यांच्याच पक्षाची सत्ता नसताना सुद्धा अन्य जे कोणी सत्ता सत्ताधीश झाले, म्हणजे मग बिल क्लिंटन असतील, ओबामा असतील, या सगळ्यांनी बुश यांनी जे धोरण ठरवलेलं होतं तेच राबवण्याचा निग्रह निर्धार चालू ठेवला. त्याचवरती त्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलं. त्याचा परिणाम असा झाला की दोन हजार एक साली जो पण जो निर्धार अमेरिकेने केलेला होता की पुढच्या दोन दशकांमध्ये आपण तेलाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होऊ, ती स्वयंपूर्णता अमेरिकेने दोन हजार अठरा सालीच गाठली. म्हणजे आप आपली एखादी कुठली योजना आणि तिची कालमर्यादा ही कशासाठी ओळखली जाते, तर त्या कालमर्यादेला किती वेळेला मुदतवाढ दिली यासाठी. पण अमेरिकेने हे जे एवढं प्रचंड मोठं लक्ष होतं, हे दोन दशकांचं लक्ष, वीस वर्षाचं लक्ष त्या कालाच्या आधीच पूर्ण केलं. म्हणजे एका बाजूला हे अमेरिकेचं उदाहरण आहे, दुसऱ्या बाजूला हे चीनचं उदाहरण आहे. एक महासत्ता आहे, दुसरी महासत्ता होऊ पाहतीये. याच्यातनं घेण्यासारखा हा धडा आहे की जे काही आपल्याला परावलंबित्व आहे ते केवळ परावलंबित्व त्याविषयीच्या टीकेने किंवा राष्ट्रप्रेमाच्या भावनेने किंवा त्याविषयीच्या कितीही मर्दुमकीच्या भाषेने दूर होणार नाही. त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करावे लागतात. म्हणजे मी अमुक पक्षाचा आहे म्हणून जी एस टीला विरोध करीन आणि मी माझ्याकडे सत्ता आली की जी एस टी राबवीन, अशा प्रकारचं राजकारण चालत नाही. चीनमध्ये हे होण्याचा प्रश्नच नव्हता, एकपक्षीय सत्ता आहे. ही दोन दोन उदाहरणं का महत्त्वाची आहेत की लोकशाही देश असलेल्या अमेरिकेने सुद्धा अशा अशी विकासाभिमुखता दाखवली आणि आपल्या लक्ष्यपूर्तीसाठी प्रयत्न केले आणि एकपक्षीय सत्ता असलेल्या चीनने सुद्धा इतकीच विज्ञान आणि तंत्रज्ञानावरची श्रद्धा दाखवली आणि त्याला त्या जी जी काही आपली लक्ष्यपूर्ती होती त्या दिशेने प्रयत्न सुरू केले. हे दोन्ही धडे भारतासाठी महत्त्वाचे आहेत, कारण हे सगळं एकमेकांवरचं परावलंबित्व टाळणं हेच जर आपलं अंतिमतः जागतिकीकरणाचं उद्दिष्ट होणार असेल, म्हणजे जर सगळ्यांनी आतल्या आतच बघायचं असं ठरवलं असेल तर त्यासाठी स्वतःची क्षमता वाढवणं हा एकमेव मार्ग असतो. तो केवळ भाषणाने होत नाही, त्यासाठी मोठ्या प्रमाणावरती दीर्घकालीन गुंतवणूक लागते. चीन आणि अमेरिका यातनं हा धडा आपण घेण्यासारखा आहे.